लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी. जुलै महिन्यात सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना घोषित केली. त्या अंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना शासनाकडून दर महिन्याला 1,500 रुपये देण्यात येतात. गेल्या 5 महिन्यात 2.5 कोटींपेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून त्यांच्या खात्यात आतापर्यंत 7,500 रुपये जमा झाले. तसेच आमचे सरकार पुन्हा निवडून आल्यास या योजनेअंतर्गत 2100 रुपये देऊ असं महायुतीतर्फे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगण्यात आलं. या योजनेचा कोट्यावधी महिलांनी लाभ घेतला आणि महायुतीला भरघोस मतदान करत त्यांना पुन्हा निवडून दिलं. मात्र या योजनेची अंमलबजावणी करण्यात महत्त्वाची भूमिका असणाऱ्या त्या लाडक्या बहिणीचा अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविका मात्र त्यांच्या मोबदल्यापासून वंचित राहिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रति अर्जामागे 50 रुपये देण्याचं सरकारनं जाहीर केलं होतं. मात्र ही योजना उलटून 4 महिन्याहून अधिक काल उलटून गेला तरीही अजूनही 3000हून अधिक अंगणवाडी सेविकांना त्यांचा मोबदला मिळालेला नाही. इतके महिने उलटूनही मोबदल्याचे पैसे न मिळाल्यानं अंगणवाडी सेविकांनी नाराजी व्यक्त केली.